हां, हां. बरोबर. सांगा मला थोडक्यात.
ॲक्च्युली मी ते YouTubeवर म्हणजे नसते खरं तर, पण मला आता माझं असं वैयक्तिक स्वतःचं रक्ताची म्हटलं तर कोणी नाती नाही आहे. आई वडील ऑफ झाले, माझं मीच बघते असं.
हां. हां, हां. हां, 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 हां.
त्यामुळे माझं सेकंड आहे आणि मी कोकणातली आहे.
हो, कोकणात कुठे?
मालवण. वायरी.
मालवणचे आहात तुम्ही. हां, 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 हां. आणि मालवणमध्येच राहता की मुंबईला राहता?
नाही नाही, मी मुंबईला आहे, मुंबईला जॉब करते. गाव मालवण हो, म्हणजे आमचं गणपती वगैरे सगळे आणि तसं बघायला गेलं तर मी माहेरची पण नाही आणि सासरची पण नाही आता.
ओके, ओके. हां. हां, हां, हां.
<clears throat> म्हणजे माहेर तर आपलं लग्न झाल्यावर सुटतं ना, आणि आई वडील गेले की कोण कोणाचं नसतं, भाऊ कुठे विचारतायत असं झालंय ते.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
असं. आणि भाऊ आहेत माझे, असं काही नाही आहे, चांगले आहेत ते असं, पण तेवढं नाही ना.
हां. बरोबर, बरोबर.
त्यांचं पण लग्नाचं चाललंय, कारण का आई वडील नसल्यामुळे भावांची लग्न पण अडकली, कोण बघणारं नाही ना. ना माझे काका काकी आहेत, ना आत्या आहे, ना कोणीच नाही.
हां, हां, हां.
म्हणजे असं मोठं असं कोणी नाही ना की लग्नाचा विचार करेल, शब्द टाकेल.
बरं.
त्यांची पण लग्न रखडली आहेत असं आहे.
तुम्ही मुंबईला कुठे असता?
मुंबईला आम्ही परेल, भोईवाडा.
परेल. हां.
ते पोलीस क्वार्टर्स माहिती आहे ना?
हां, हां, हां.
पोलीस क्वार्टर्स ते हे होतात त्या काय ते आपल्या भरती होते, पोलीस भरतीचे मैदान, त्याच्या बॅक साईड, त्या साईडला.
हां. हां, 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 हां. बरं, काय मॅटर मॅटर काय तुमचा, म्हणजे काय विषय?
परेल भोईवाडा. माझा विषय म्हणजे मला प्रपोजल बघायचं, भावांसाठी असं बघायचंच आहे, पण आधी माझं होऊन जाऊ दे.
हां, लग्न झालं होतं का?
<laughs> हो, माझं पहिलं लग्न आहे ना, मिस्टर वारले कोविडमध्ये.
कोविडमध्ये. हां, हां, हां. मुलं वगैरे?
त्यामुळे मी आता सिंगल नाही आहे.
मुलं नाही आहेत. म्हणजे हल्ली लग्न झालं होतं?
नाही, लग्न माझं होऊन बरेच वर्ष आली, 10 9 8 वर्षाचा संसार झाला.
हां.
कोविड नंतरची 4 वर्ष. आणि माझं खोटं कशाला, माझं वय 50 आहे, पण मी दिसते 35ची.
हां, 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 हां.
<laughs> म्हणजे समोर मला प्रपोजल खूप येतात, म्हणजे माझं शरीर नाजूक आहे, वजन 44 आहे, त्यामुळे मी अजूनही म्हणजे अशी छोट्या मुलीसारखीच वाटते.
हां, हां, हां. हां, हां.
त्यामुळे समोर खूप जण फसतात, म्हणजे आणतात मला खूप प्रपोजल, पण असं एक गॉड गिफ्ट.
हां, हां, हां. किती मधले आहात? 1900 किती? बर्थडे?
74.
हां?
74, 74.
1974. हां, हां. 74.
हां, म्हणजे आणखी काय, हां, म्हणजे मला कोणी समोर बघून कोणीच म्हणत नाही की मी तेवढ्या एजची आहे असं.
बरं. हं. आणि हां. बरं, आणि शिक्षण वगैरे?
मी 10वी आहे, पण मी म्हणजे चांगल्या ऑफिस कंपनीमध्ये ऑफिसमध्ये कामाला आहे, कॉर्पोरेट.
हां, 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 हां.
कारण काय, मी 10वी झाली तरी म्हणजे सगळे क्लासेस केले, टॅली, शॉर्ट हँड, टायपिंग वगैरे सगळं असं.
बरं.
आणि मी सुरुवातीपासूनच माझा बेस तो होता म्हणजे जॉबचा ना, त्यामुळे मला चांगल्या ह्याच्यामध्ये जॉब मिळाला.
बरोबर, बरोबर.
कंपनी चांगली आहे मॅन्युफॅक्चरिंग, तिथे मी सगळं अकाउंट वगैरे, टॅली वगैरे सगळं हँडल करते.
बरोबर, बरोबर. ठीक आहे. आणि मग ठीक आहे, चालेल. जात कुठली?
ऐका, मी मराठा, हिंदू मराठा.
बोला. मराठा. हां. सा हो, हो.
हिंदू मराठा म्हणजे कोकणातले हिंदू मराठा.
तुम्ही काहीतरी सांगत होता, सांगा.
ऐका, आता माझं मला तुम्ही म्हणाल की प्रपोजल, माझं फर्स्ट असं झालं की माझे मिस्टर ऑफ झाले, त्या लोकांनी मला घराच्या बाहेर काढलं.
हां, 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 हां.
सासू असं नव्हते, नंदेने, नंदेचं लग्न नव्हतं आलं की तुझा संबंधच नाही आमच्याशी काय आता, म्हणजे असं.
हां, हां. बरोबर, बरोबर.
तर ठीक आहे, माझी अशी एवढीच इच्छा आहे की तेव्हा सासरे आहेत असताना बोललेले की तीन रूम होत्या ना, की ही रूम तुम्हाला देऊ, ही रूम तुम्हाला देऊ.
हां, हां.
तोंडी कोणी पण बोलतो हो.
बरोबर, बरोबर.
लिगली काहीच झालं नाही. त्यामुळे कसं मला लिटरली माझ्या घराच्या बाहेर पडावं लागलं.
बरोबर, बरोबर.
हां, मग माझी एवढीच इच्छा आहे की आता मी त्याच्याशी लग्न करेन.
कळलं. हां. बरोबर. हॅलो.
तर ह्या वयात मला बेस्ट भेटायला पाहिजे ना हो प्रपोजल.
काय म्हणताय?
हॅलो.
हां, नेटवर्क गेलं होतं, सांगा.
आता मी आता मला ह्या वयात मी आता म्हणेन की 10-12 हजार रुपये पगार आहे त्या मुलाला, तर कसं जमेल मला, तुम्ही सांगा.
हं, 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 हं.
बरोबर ना? आता माझ्या इच्छा मनाने मी नवरा बघते, पण तो त्याला जर आता मला त्या दिवशी एक प्रपोजल आलं ऑनलाईनच, म्हणजे एका ॲपवर आहे मी, त्याला 15,000 पगार.
हं. बरोबर.
मी म्हटलं आता ह्या वयात तुला बाबा 50,000, 50 वय आहे तुझं, 15,000 पगार, म्हणजे मग मी संसार तरी कसा करायचा?
बरं.
मग तो बोलतो तुम्हाला आहे ना.
हं, हं, हं.
मी म्हटलं मला ना, आता माझ्याबरोबरचे म्हटलं आता रिटायर झाले, सगळेजण घरी बसलेत.
बरं.
मलाही असं वाटतं, कारण का माझ्या पहिल्या लग्न झाल्यापासून मी खूप स्ट्रगल केलं. त्या नवऱ्याने माझ्या आयुष्यात केला, त्याचं घर मी चालवलं, सगळं स्ट्रगल मी केलं.
बरं.
आता मी असा नवरा बघते की तो वेल सेटल असेल आणि मी आराम करेन म्हटलं. मला नाही कळत म्हणजे नाही, म्हणजे खरंच सांगते, म्हणून मला वेल सेटल असा नवरा हवा आणि त्याची स्वतःची रूम हवी.
बरोबर. हं. हं.
इन फ्युचर कधी काय झालं तर म्हणजे ते माझ्याकडे, मी म्हणत नाही हो त्याचं काहीतरी वाईट व्हावं, पण हा प्रसंग आलाय ना.
हं. हं. हो.
आज मी एकटी राहते भाड्याने, स्वतः भाडं भरते आणि स्वतः <coughs> मला एवढा काय पगार नाहीये, पण माझं माहेर चांगलं टॉवरमध्ये आहे, सासरही चांगलं, पण मी आज झोपडपट्टीमध्ये राहते, कारण का आपल्याला भाडं नाही परवडत.
हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
जॉब इथे असल्यामुळे लांबून अपडाऊन करता येत नाही.
किती भाडं आहे तिथलं?
इथे तरी पण मला 7,000 भाडं आहे. त्या एरिया परेल आहे ना आमचा शिवडी, कारण का सगळ्या लाईन जवळ आहेत ना, सेंट्रल हार्बर हॉस्पिटल वगैरे, त्यामुळे इथे मला पगार 20 आहे.
हां, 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 हां. हां. आणि पगार किती आहे? 20,000. हां. बरं.
त्यामुळे
ठीक आहे, चालेल. आणि ठीक आहे. भंडारी जात, मराठा जात. मराठा 1974.
मराठा, हिंदू मराठा, कोकणातले.
हं, हं, हं. ठीक आहे, चालेल. आणि
त्यामुळे माझा रिझ्यूम पाहिजे तर मी तुम्हाला आता नाही, पण मी उद्या पाठवू शकते. आता माझ्या मोबाईलमध्ये नाही, मी PCवर सगळं ठेवते.
हो.
माझा मोबाईल थोडा साधा आहे, म्हणजे हँग होतो ना म्हणून.
हां, हां, हां. बरं, बरं, बरं.
हां, मग त्याच्यामध्ये फोटोमध्ये वगैरे मी दिसेन, फोटो वगैरे असं.
हां, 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 हां. आणि
बाकी काय, मी तुमचं ते यूट्यूबला पाहिलं, म्हटलं बघूया तरी ऑनलाईन. तशी मी ॲपवर आहे हो, जोडीमेटला वगैरे.
मुल हां, हां. मुलगा कुठला पाहिजे?
असं मुंबईतला असेल तर वेल अँड गुड, असं काही नाही. मला नाशिक पुणा पण चालेल, पण मराठा कास्टच हवी जरा, कारण ते अदर कास्टमधलं नाही जमणार.
हां, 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 हां. तिकडेच.
म्हणजे खाली आम्ही जाणार नाही. मला घरातले आतापर्यंत मी कधी बघितलं नाही ना, खालची कास्ट नको आहे मला.
बरं, बरं. बरं, बरं. ठीक आहे, ठीक आहे.
मराठा असेल तर वेल अँड गुड, रत्नागिरी असेल तरी चालेल, पण मराठाच हवी कास्ट.
बरोबर, बरोबर.
हां, मुलं आणि बघा, बघायला गेलं तर आता ड्रिंक्स वगैरे सगळेच करतात, स्मोकिंग पण सगळेच करतात.
ठीक आहे, चालेल. असं काही इश्यू नाही. हं.
ते व्यसन हवं नको ते आता काय बोलून काय अर्थ नाही.
हं, हं.
आता 10वी झालेली मुलं पण व्यसनं करतात, पण त्याला व्यसन नसावं.
हो, हो, हो.
त्यांनी वोकेशनली घेतली तर गोष्ट वेगळी असते ना. व्यसन आणि घेणं याच्यात फरक असतो.
हो. बरं, बरं.
हां, आणि मी तर मॅच्युअर्ड आहे, मी याच्यातनं सगळ्यातनं गेली आहे, त्यामुळे मला चांगलाच अनुभव आहे असा.
हं, हं, हं.
बरोबर.
मी ऑनलाईन बघते आहे, बघ एक दोन जणांशी बोलणं पण झालं, पण ऑनलाईन पण प्रपोजल खूप फसवी निघतात. मी एक दोघांना भेटली अक्षरशः, म्हणजे मला वेगळंच चित्र दिसलं.
बरोबर.
मग मी म्हटलं बाबा नको आहे बाबा. <chuckles> असं.
बरोबर. ठीक आहे, चालेल.
त्यामुळे.
चालेल, चालेल.
हं.
चालेल, भेटेल तुम्हाला, असं काही इश्यू नाही.
म्हणून म्हटलं बघूया.
तुम्ही चॅनल बघताय ना माझा?
ओके. हां.
चॅनल की बघताय ना तुम्ही?
हो हो, बघते ना, म्हणजे काय म्हणून तर फोन केला मी.
हां हां, बरं.
म्हटलं आज फोन करून बघूया म्हणून.
बरोबर. केव्हापासून बघताय?
आत्ता रिसेंटली का सकाळपासूनच, मला नव्हतं माहिती आहे.
सबस्क्राईब केलात मला?
बघितलं ना, हो मी बघते मी. मी फक्त नंबर घेतला तुमचा.
सबस्क्राईब नाही. हां हां, सबस्क्राईब जर केला नसाल तर सबस्क्राईबवर बटनवर क्लिक मारा आणि घंटी आहे ना, घंटीवरती ऑल करा.
हां, त्याला माहिती आहे हो, घंटीवरती हे करायचं ते मला.
हां हां, ऑलवर बटनवर क्लिक मारा. कशाला? मग सगळे व्हिडिओ दिसतील तुम्हाला हळूहळू.
ओके.
हां, सगळे व्हिडिओ दिसणार तुम्हाला.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोफाईल वगैरे दिसतं का?
हां, डायरेक्ट फोन नंबर टाकलेले आहेत मुलांचे.
ओके, असं असतं.
हां, हो हो हो. हो.
मग त्याच्यात आपण चूज करायचा.
हां, आपण त्याच्यातला निवडायचा, डायरेक्ट फोन लावू शकता तुम्ही, काही टेन्शन नाही. तिथे कसं ते लोकं लग्नासाठीच आलेले असतात आणि मी जाहिरात घेतो ते लोकं हां, जाहिरात जे घेतो ना.
नाही म्हणजे नाही, पण मुलांचे पण दिसतात आणि मुलींचे पण दिसतात का? असं काय की म्हणजे मला फक्त मुलांचेच पाहिजेत?
मुली नाही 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 नाही, मुलींचे मी फोन नंबर शो करत नाही. मुली स्वतः सिलेक्ट करतात ना, त्यांना काय पाहिजे ते सिलेक्ट करतात.
ओके. हां, नाही म्हणजे मला फक्त मुलांचेच दिसणार असं बोलते ना.
हां. हां हां, मुलांचे दिसणार हो.
हां, तेच बोलते मी. मला कसं वाटलं म्हणजे मिक्स आहे की काय तुमचं, म्हणजे असं सगळं बघत बसाय.
हां, मुलींचं फक्त नॉर्मल रेकॉर्डिंग करून घेतो. कशाला? की समोर तसं मुलं येतात मग. असं.
हं, हं.
हां, बाकी काही इश्यू नाही. मी कसं कारण मुलींची बायोडाटा घेत बसत नाही कशाला. ॲक्च्युअल कसं मुली पैसे देणारे आहेत, मग मुली मला पैसे द्यायला तयार आहेत, पण मी कसं मी घेत नाही. कारण कसं घेतलं तर मग त्यांचे फोन नंबर शो करावे लागणार आणि फोन नंबर शो केले तर मग काही वात्रट मुलं असतात ना, मग ते हां, ते नको आहे मला असं.
बरोबर बरोबर हो. हं.
तर काही मुलींच्या
आणि आहे असं आहे, म्हणजे मला पण ॲपवरती गेली तर मला खूप जणांनी अनुभव दिले की असं असतं असं असतं.
मी ॲक्च्युअल हां, माझी ॲक्च्युअल बरोबर.
मग मी म्हटलं हो, आणि मी स्वतः अनुभव घेतला.
माझी ॲक्च्युअल वेबसाईट होती ना, ती मी ह्यासाठीच बंद केली, कारण मला ते नको आहे. कारण वेबसाईटवरती बघितलं, कारण माझी वेबसाईट फ्री होती.
आपलं सरनेम काय आहे?
अमोल गावडे माझं नाव.
गावडे?
हां, व्हिडिओ दिसतोय तो मी तो.
अरे पण मी पण गावडेच आहे माहेरची मग.
होय काय? हां हां हां. तर
हां, पण आम्ही शिरोड्याचे गावडे.
हां हां हां. बरं बरं. ठीक आहे, चालेल.
हं.
हे कसं आहे माहिती आहे तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला छान छान स्थळं आहेत आणि ती खरी लग्नासाठी आलीत खरी. कारण काय, त्यांनी जाहिरात दिलेली आहे. जाहिरात म्हणजे कसं, जे लोकं जाहिरात देतात ते खोटे खोटे लोकं नसतात, म्हणजे काय म्हणतात, फ्रॉड लोकं नसतात. आणि फेक लोकं असतात ना, ते डायरेक्ट कसं चॅटिंग करणारे असतात ते, कळलं ना?
हं, हं, हं.
हां, त्यांना हां, लडकी का नंबर चाहिए म्हणून व्हिडिओ टाकलेत बघा असे पण.
बरोबर बरोबर. हो हो. ठीक आहे. आता मला परत जर तुमच्या जायचं तर कसं जाणार पण मी?
हां.
आता ते युट्यूबला तर तेवढा पुरता दिसलेलं, मग आता मला परत पाहिजे असेल तर मग लिंक वगैरे पाठवा ना.
हां, हां, काय करा माहिती आहे, सामाजिक संघर्ष क्लिक मारा.
हां.
हां, वरती बघा सर्चिंगचा ऑप्शन असतो.
ते हां, हां, मग सामाजिक संघर्ष एवढं टाका.
हा, माहिती आहे, माहिती आहे मला ते.
माझा फोटो काय ओळखीचा असणार तुमच्या.
हा, माहिती आहे हो.
हां, माझा फोटो हे हां.
आणि मग ते सबस्क्राईब करून लाईक करायचं.
माझा फोटो लक्षात ठेवायचा, कारण माझे व्हिडिओ माझा फोटो हे म्हणजे माझा फोटो जिथे आहे ते माझे व्हिडिओ आहेत. असं.
ओके, ठीक आहे, चालेल.
माझा किंवा माझ्या बायकोचा, हां, माझी बायको आहे ना, तिचा फोटो पण मी आता तिला पण हे करतो आहे, जेणेकरून कसं लोकांना कळावं की हे व्हिडिओ खरे आहेत.
मी करते. हं.
असं.
हं, हं, हं.
कादंबरी नाव तिचं. तर ती तिचे
हं. ती फोटोमध्ये आहे ती का गुलाबी साडी वगैरे? नाही, त्या कोण आहेत मग?
गुलाबी माहीत नाही मला. गुलाबी साडी.
ते गजरा वगैरे मारलेले आहेत बघा.
हां?
एक गजरा वगैरे मारलेली लेडीज आहे गुलाबी साडीवाली, त्या कोण आहेत?
माहीत नाही मला.
तुमच्या ह्याच्यामध्ये आहे फोटो.
हां, हां. बरोबर, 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 बरोबर. गुलाबी साडी, हां. बरोबर.
हां.
<chuckles> तर ते मी हा व्हिडिओ आहे ना, त्या व्हिडिओला लावतो मी. आता हे रेकॉर्डिंग होते ना, तर त्याच्यावर थंबनेल लावतो, मग तुम्हाला समजेल.
हं.
हं.
हं, ठीक आहे, चालेल.
1974 ना तुम्ही?
हो.
74. हां, मग 74 10वी आणि विधवा असं एवढं थंबनेल टाकतो आणि हे करतो, जेणेकरून ज्यांना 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 चालतं ना, ते लोकं खालती मॅसेज पण देतील आणि मॅसेज देतील ना, त्यांना उत्तर शक्यतो नको देऊ.
हं.
त्यापेक्षा ना जे खऱ्या जाहिराती देतील ना, जे लोकं जाहिरात देतात ते खरे असतात. कारण मॅसेजवाले ते टाईमपासवाले पण असू शकतात. कारण कसं त्यांना काय फुकटमध्ये मिळतं आहे का बघतात आणि ते फालतू लोकं पण असू शकतात ते लोकं.
हो हो.
कळलं ना? जे फोन नंबर टाकलेले आहेत ना, ते जाहिरात दिलेले आहेत, फोन नंबर टाकले आहेत ना, त्यांना त्यांना बिनधास्त कॉल लावायचा.
मूल असेल तर वेल अँड गुड.
ते ते खरे गरजू आहेत.
हॅलो.
हां.
हॅलो.
हां, बोला.
मी तुम्हाला
काय म्हणताय? हॅलो. नेटवर्क गेलं आहे बहुतेक. हॅलो. नेटवर्क गेलं आहे बहुतेक, सांगा. नेटवर्कमध्ये या ना. हॅलो. हां, सांगा.
हॅलो.
हां, सांगा ना.
समोरच्याला मूल असेल ना तर काही नाही.
मूल चालेल ना?
हा, मला
हो, बरोबर, बरोबर. होय. काही टेन्शन काय.
रूम मीन्स.
हां, हां, हां. हां. फक्त हे काय म्हणतो, जे तुमच्या व्हिडिओच्या खालती चॅटिंग करतील लोकं, पण ते त्यांना जास्त हे करू नका. कारण चॅटिंगपेक्षा कसं तुम्ही स्वतः सिलेक्ट करा तुम्हाला काय पाहिजे ते.
हं.
हां? हां.
ओके, चॅटिंग करायला बोल.
हां, कारण कसं तुम्ही स्वतः सिलेक्ट करा, डायरेक्ट फोन लावा त्यांना. म्हणजे जे ज्यांनी जाहिराती दिल्या आहेत ना, ते खरे आहेत ते. कळलं ना? ते खरे आहेत.
ओके, ठीक आहे, चालेल. हं, हं.
बिनधास्त त्यांना फोन लावा. कारण कसं ते फालतू नसणार.
तुमचा फोन नंबर शो करत नाही मी. तुम्ही चॅनल बघत राहा, मध्ये मध्ये केव्हा केव्हा बघायचा, समजलं ना? आणि ऑलवर क्लिक मारलात, हां नाही ऑलवर, हां हां ऑलवर, हां ऑलवर किती क्लिक मारलात ना की तुम्हाला सगळे व्हिडिओ दिसतील.
ओके, ठीक. नाही हो, असा वेळ असतो आम्हाला. मी मध्ये मध्ये टाइम रोज बघू शकते. ऑफिसमध्ये.
मग सगळे व्हिडिओ दिसतात ना, मग तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ बघू शकता याच्यामध्ये, असं.
ओके, ठीक आहे, चालेल.
हां, काय टेन्शन नाही. बाकी स्किप करायचे व्हिडिओ, स्किप केला की दुसरा व्हिडिओ दिसणार, दुसरा दिसणार, असं असं ते.
नक्की. ओके, ठीक आहे. असं आहे. ओके, ठीक आहे. Thank you.
हां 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 चालेल चालेल.
चला, बाय.
बरं मित्रांनो, जर कोण ही मुलगी 1974मधली आहे, जर कोण त्या म्हणजे त्या वयाचा कोण असेल विधूर किंवा घटस्फोटित, तर ते लोक विचार करू शकतात. मुलगी मराठा समाजाची आहे आणि त्यांना मराठाच पाहिजे हे लक्षात ठेवा. कोकणातली मुलगी आहे, म्हणजे कोकण साईडचा असेल तरी चालेल, नाशिक वगैरे त्या साईडचा असेल तरी चालेल ती बोलली. तर आता ती मुलगी कामाला आहे, 20,000 पगार आहे आणि ती आहे मुंबईमध्ये, एवढं लक्षात ठेवा. तिला माहेरून तितका सपोर्ट नाही, सासरवरून सपोर्ट नाही आहे. कारण कसं, नवरा वारल्यानंतर स्त्रीची काय अवस्था असेल आपण समजू शकतो, समजलं ना? तर त्याच्यामुळे कसं ते थोडं समजून घ्या. तिथे प्रत्यक्षात त्यांना भेटा आणि मग जे काय आहे तुमचे व्यवहार ते करू शकता तुम्ही भेटून. आणि मित्रांनो, शक्यतो जाहिरात देण्याचा प्रयत्न करा, कारण कसं वात्रटपणा मला नको आहे अजिबात. कारण माझा जो चॅनल आहे तो प्रामाणिक आहे चॅनल, आणि मी टपोरी वगैरे लोकांना मी घेत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर तुमची परिस्थिती जर असेल तिला पोचण्याची, तर ती कशी समजेल? तुम्ही जाहिरात स्वतःची देता ते म्हणजे तुम्ही तिला सांभाळू शकता, हे साधी गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही फक्त एवढंच हे करा की एक छोटीशी जाहिरात द्या, जेणेकरून कसं ॲटोमॅटिकली ती मुलगी तुम्हाला कॉल करू शकते. आणि मी मुलींचे कुठल्या नंबर शेअर करत नाही एवढं लक्षात ठेवा. कारण कसं नाही तुम्ही म्हणाल की मुलींचे नंबर देत आहे गावडे असं, तर तो विषय माझ्याकडे नाही आहे, ते इतर मॅट्रोमनी आहेत त्यासाठी, तर ते तसले धंदे मी करत नाही. त्याच्यामुळे कसं ते समजून जा. आणि बघा, तुम्हाला जर माझं काम आवडत असेल तर शेअर करू शकता. कुठलाही 2 नंबर प्रकार इथे घडत नाही. जर मी कोणाला फसवताना दिसत असेल तर खालती कमेंट द्या, सांगा इथे की हा माणूस फसवतोय म्हणून, कळलं ना? मी कोणाला चुना लावण्याचे धंदे माझे नाही आहेत. जे काय आहे ते समोरासमोर तुम्ही करू शकता. इथे कुठलाही मध्यस्थ नसतो, हे सगळ्यात महत्त्वाचं. जे लोकं जाहिरात देतात, म्हणजे मुलं जाहिरात देतात, त्यांचे नंबर डायरेक्ट शो करतो आहे, म्हणजे इथे कुठलाही बिझनेस करत नाही, कळलं ना? एकदा जाहिरातीचे पैसे आम्ही घेतो आणि त्याचं लग्न झालं पाहिजे, हा उद्देश आमचा असतो, समजलं ना? जे काय आहे ते तुम्ही समोरसमोरच बोलता, कोणी मध्यस्थ नसतो, त्याच्यामुळे कोणी अडवणार नसतो, असं तुम्हाला डिस्टर्ब करणारं कोणी नसतं. त्याच्यावर तुम्ही स्वतःचे व्यवहार करू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे आजकाल फसवणुकीचे प्रकार चालले आहेत, तर त्याच्यामुळे एकमेकांची चौकशी करणं खूप गरजेचं आहे. चौकशी करा आणि मग लग्न करा, उगाच घाई मारायची नाही, हे लक्षात घ्या. जाताना तुमचे दोन माणसं घेऊन जा, त्यांची दोन माणसं, असं समोरासमोर बोला, एकटं जाऊ नका. समजलं ना? काही होऊ शकतं एकटं जाऊन, त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्या आणि बिनधास्त लग्न करा तुम्ही. शक्य झालं तर शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि हे बघा, सबस्क्राईब करून ठेवा. कशाला? तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ दिसतील, ह्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.